नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आले आहे कन्यारत्नाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मली बेटी, म्हणती सारे धनाची पेटी, लक्ष्मीच्या रूपाने आली या पोटी, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मीच्या रूपाने आली या पोटी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोले माऊली, कितीही गोड माझी सावली, जीवनी आली सोन पावली, जो बाळा जो जो रे जो. जीवनी आली सोन पावली, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, इवल्या परीच्या धरून हाता, भाग्यवान मी झालो पिता, जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी झालो पिता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झाले तर गोळा, लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी ज्योती पूजली, विडा नैवेद्य पंती लावली, राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली सुनेला भेटाया, घेऊन आली वाळे मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. घेऊन आली वाळे मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, जबडे टोपडे आणली बाहुली, भाचीला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. भाचीला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामींनी जिलबी वाटली मोठ्या हर्षाने, टकमक पाहे नवी पाहुनी, जो बाळा जो जो रे जो. टकमक पाहे नवी पाहुनी, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, छकुली भोवती सारेच गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावरती झुलतो खेळणा, खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी काका काकूनी बारशासाठी दिली आमंत्रणे. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपडे घालू. सजल्या पाळणी तानुली निजू जो बाळा जो जो रे जो. सजल्या पाळणी तानुली निजू जो बाळा जो जो रे जो. कुलदेवीचे आशिष घेऊ, चला ग सयानो पाळणा गाऊ. बाळाचे नाव सानवी ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव सानवी ठेवू जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. मी गायलेला पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.